नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील तू ही रे माझा मितवा ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. दरम्यान या मालिकेमध्ये ईश्वरीच्या आईची भूमिका ही प्रेक्षकांचं विशेष लक्ष वेधून घेताना दिसत आहे. ही भूमिका प्रसिद्ध मराठी अभिनेत्री वृंदा गजेंद्र यांनी साकारली आहे. वृंदा गजेंद्र यांचे पती देखील मराठी कलाविश्वातील मोठं नाव आहे. त्यांचे पती देखील कलाविश्वात कार्यरत आहेत. त्यांचं नाव गजेंद्र आहिरे असं आहे. गजेंद्र आहिरे हे मराठी कलाविश्वातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि कवी म्हणून ओळखले जातात. त्यांनी आजवर शेवग्याच्या शेंगा, अनुमती, the silence, Anvat, Pipani, Nilkanth मास्तर, शासन यासारखे 48हून अधिक चित्रपट गजेंद्र आहिरे यांनी काढले आहेत. गजेंद्र आहिरे हे कवी पण आहेत. त्यांनी सरीवर सरी, कृष्णाकाठीची मीरा या चित्रपटांसाठी गाणी लिहिली आहेत आणि पारितोषिकही मिळवली आहेत. याशिवाय त्यांनी अनेक मालिकांसाठी लिखाणकामही केलं आहे. तर तुम्ही तू ही रे माझा मितवा ही मालिका पाहता का आणि या मालिकेतील ईश्वरीच्या आईची भूमिका तुम्हाला आवडते का? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.